नमस्कार मंडळी, हा TRPचा जमाना आहे. TRPच्या शर्यतीत टिकून राहण्यासाठी सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. स्टार प्रवाह वाहिनी गेल्या काही दिवसापासून TRPच्या शर्यतीत अग्रगण्य आहे. आपल्या मालिकांचा आणि चॅनलचा TRP वाढावा यासाठी स्टार प्रवाह नेहमीच नवनवीन विषयावर आधारित नव्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येत आहेत. अशातच स्टार प्रवाह अजून दोन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येत आहेत. यापैकी पहिली मालिका आहे अमोल कोल्हे आणि मधुराणी प्रभुलकर यांची प्रमुख भूमिका असलेली मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले. तर दुसरी मालिका आहे अनुष्का सरकटे आणि इंद्रनील कामत यांची प्रमुख भूमिका असलेली वचन दिले तू मला. यामध्ये वचन दिले तू मला ही मालिका येत्या 15 डिसेंबरपासून प्रेक्षकांच्या भेटीला येते. ही मालिका रात्री 9:30 वाजता प्रसारित केली जाणार असल्याकारणाने लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका बंद होईल का असा प्रश्न उपस्थित होतोय. अनेकांनी ही मालिका संपेल असा अंदाज व्यक्त केला होता. काही नेटकऱ्यांनी मालिकेच्या वेळेत बदल होईल असंही म्हटलं होतं. तर लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेतील कलाकारांनी एक पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याचं कळतंय. अद्याप वाहिनीने याबाबत कोणतीही स्पष्टता दिली नाही. मात्र या मालिकेतील नैना म्हणजे सानिका बनारसवाले आणि राहुल चांदेकरची भूमिका साकारणारा अभिनेता अद्वैत काडणे यांनी सोशल मीडियावर सेटवरचे फोटो शेअर करत लास्ट फ्यू असं कॅप्शन दिलं आहे. कलाकारांच्या पोस्ट पाहून मालिका येत्या काही दिवसात संपणार असल्याच्या चर्चा आता रंगल्या आहेत. दरम्यान लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेतून नुकतीच अभिनेत्री ईशा केसकरने एक्झिट घेतली होती. तिच्या जागी या मालिकेत नक्षत्रा मेढेकरची एंट्री झाली होती. पण आता वचन दिले तू मला या नव्या मालिकेचा प्रोमो पाहून आता ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याचं समजते. तर तुम्ही लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेला मिस कराल का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.